एक काळ होता जेव्हा 1000 पोरांसाठी 930 मुली असायच्या, पण सध्याची स्थिती बदललेली आहे. आजच्या काळात 1000 पोरांसाठी 1060 पर्यंत मुली आहे, तरीसुद्धा पोरांचे लग्न जमेना झालेले आहे. असे का होत आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू. हा व्हिडिओ 5 चॅप्टरमध्ये विभागलेला आहे. सध्याची परिस्थिती अशी आहे की मुलींच्या अपेक्षा फार वाढलेल्या आहे. मुलींना एक चांगला मुलगा हवा, त्याचं स्वतःचं घर असायला हवं, त्याला चांगला पगार असायला हवा, त्याच्याजवळ चांगली शेती देखील असायला हवी. या उलट त्यांचा बाप शेतमजूर जरी असला तर त्यांच्या अशा अपेक्षा असतात. त्यांना घर बांधायला 20 ते 30 वर्षे लागली, ती मुलगी पोराकडून स्वतःचं घर असण्याची अपेक्षा करते. आधी एकत्रित कुटुंब पद्धत असायची, पण आताच्या पोरींना ह्या पद्धतीने राहणे चांगलं वाटत नाही. लग्नाच्या अगोदरच ते पोरांना अट घालून देतात, तुम्ही शहरातच राहावं, मी एकत्र कुटुंबात राहणार नाही, तुमच्या कुटुंबाची जबाबदारी घेणार नाही. आताच्या पोरी असे म्हणतात. आणि ह्याच पोरी स्वतःच्या भावाला म्हणतात की आई-वडिलांची काळजी घे. यावरून आपल्याला यांची हायपोक्रेसी दिसून येते. आपण अतुल सुभाषबद्दल बातमी पाहिलीच असेल, कशी त्याची बायको त्याचा छळ करत होती. अशा कित्येक केसेस आहे ज्यामध्ये माणसांना छळले जात आहे. आर्टिकल 498 व 498 एचा वापर करून फेक केसेसमध्ये पोरांना व त्याच्या कुटुंबाला फसवले जात आहे. डिवॉर्स घेऊन ॲल्युमिनीच्या नावावरती मोठी रक्कम पोरांकडून घेतली जात आहे. अशा केसेस पाहून पोरं देखील लग्न करावं की नाही याचा विचार करत आहे. लग्न म्हटलं तर दोन हृदयाचं विश्वासाचं नातं असतं, पण सध्याची स्थिती फार बदललेली आहे. आज मुलगा व मुलगी लवकर एकमेकांवर विश्वास ठेवत नाही. लग्नाच्या अगोदरच मुलीची तपासणी होते, तसेच मुलाची देखील पाहणी होते. मुलाला खरेच एवढा पगार आहे का? मुलीचं बाहेर कोणावर प्रेम आहे का? मुलाला व्यसन आहे का? त्याच्याजवळ खरीच एवढी शेती आहे का? असे वेगवेगळे प्रश्न आपल्याला ह्यामध्ये पाहायला मिळतात. यावरून आपल्याला समजतं आजच्या काळात विश्वास हा कोणासाठी राहिलेला नाही आहे.
आपण मेरठची बातमी पाहिली असेल, कशी त्याची बायको तिच्या प्रियकरासोबत मिळून तिच्या नवऱ्याला मारते व ड्रममध्ये त्याची बॉडी टाकते, हे आपण पाहिलं असेल. अशा कित्येक केसेस निघत आहेत ज्यामध्ये मुलींचे बाहेर अनैतिक संबंध असतात व जेव्हा ह्याबद्दल मुलांना माहिती होते तर त्यांना एकतर जीव द्यावा लागतो किंवा फेक केसेस त्यांच्यावर लावण्यात येतात. या मुली 498 व 498 एचा मिसयूज करून मुलांना फेक केसेसमध्ये अडकवत आहेत. हे 5 चॅप्टर्स आहे ज्यामुळे सध्या पोरांचे लग्न होत नाही आहे व काही पोर स्वतःच लग्न करायचं नाही असा विचार करत आहे. आपल्याला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व आमच्या चॅनलला Subscribe नक्की करा.